मराठवाडा पदवीधर निवडणूक भाजपचे उमेदवार शिरीष बोराळकर यांचा चाकूर प्रचार दौऱ्याला सुरुवात. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार माननीय श्री शिरीष भास्करराव बोराळकर चाकूरच्या प्रचार दौऱ्यावर आज उपस्थित होते. न्यूज लाईव्ह लातूरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. जी आत्ता रणधुमाळी उडालेली आहे की मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची, तर मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार शिरीष बोराळकर आपल्यासोबत आहेत. शिरीषजी, खरं तर आपल्याला म्हणावं लागेल की खरं तर राजकारणामध्ये दुसऱ्यांदा संधी मिळणं हे खूप भाग्य आणि नशीब लागतं, तर आपल्याला दुसऱ्यांदा ही संधी मिळालेली आहे. तर त्या संदर्भामध्ये जे काही पदवीधर मतदारसंघाचे जे काही आता पदवीधरांचे जे प्रश्न आहेत, तर यावेळेस तरी पदवीधर जे मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांना कुठेतरी समाधान होणार आहे का आणि पदवीधरांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत का, आपण काय सांगाल?
नाही, नक्कीच. खरं दुसऱ्यांदा मला संधी मिळाली. खरंच मी भारतीय जनता पार्टीचा खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला दुसऱ्यांदा संधी दिली. मागच्या वेळेस आपल्याला एक माहितीच आहे की अत्यंत थोड्या मतांनी आदरणीय आपले लोकनेते मुंडे साहेबांचं दुःखद निधन झाल्यामुळे आम्हाला प्रचारच करता आला नाही, तरी पण मला 64,000 लोकांनी मतदान केलं आणि हीच एक खूप खूप मोठी उपलब्धी पदवीधर मतदारांची होती असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय की पदवीधरांसाठी, निश्चितच पदवीधरांसाठी यावेळेस पदवीधराचा आमदार हा फक्त पदवीधरांसाठीच काम करेल, गुत्तेदारी करणार नाही, दुसरे एकही धंदे करणार नाही. फक्त पदवीधरांची कशी उन्नती होईल, त्यांचा कसा त्यांना लाभ मिळेल, कशा शासनाच्या वेगवेगळ्या योजना या पदवीधरांपर्यंत पोहोचतील, हेच काम आम्ही पदवीधरचा आमदार हा करणार आहे आणि तेच माझा एजेंडा आहे.
खरं तर आता इतर मतदार बघितलं गेलं की आपल्याला खूप थोडंसं सोपं जातं, पण हा पदवीधर म्हणजे टॅलेंटेड मतदार आहे. आपण मराठवाडाभर दौरा करताय, तर मराठवाडा दौरा करत असताना लातूर पॅटर्न आपल्याला कसा वाटतोय?
नाही, अत्यंत खूप चांगला. आपले नाही, चाकूर तालुकाचं खरंच मी म्हणजे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, इथल्या लोकांचं मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण ज्या प्रकारे यांनी संघटना इथं बांधली आहे, चाकूरच नाही पूर्ण लातूर जिल्हा हा कंप्लीट आज पाहतो की जवळपास 30-35च्या वर जिल्हा परिषद सदस्य भाजपचे आहेत, 30-35च्या वर नगरसेवक भाजपचे आहेत, सरपंच भाजपचे आहेत, नगरपालिका भाजपाच्या ताब्यात आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत.
त्यातल्या त्यात आमचा चाकूर तालुका.
एवढा मोठा तालुका हा संघटनात्मक हा फक्त भाजपमय झालेला आहे. म्हणून यावेळेस आपल्याला मी खात्रीने सांगू इच्छितो की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला सगळ्यात जास्त मतदान हे लातूर जिल्ह्यातून होईल आणि त्यातल्या त्यात चाकूरमधनं खूप चांगली मोठी लीड मला मिळेल असं मला वाटतं.
इकडे आपलं जेव्हा तिकीट वाटप झालं त्यामध्येही आपल्यामध्ये काही नाराजीचे सूर आहेत असंही जनतेमध्ये चर्चा आहे, तर त्या चर्चेचं उदाहरण आहे, तर त्या चर्चेच्या संदर्भात आपण काय बोलाल?
नाही, बघा, आता भारतीय जनता पार्टी हा खूप मोठा पक्ष आहे. आज जगातला सगळ्यात जास्त सदस्य असलेला 10 कोटीच्या वर सदस्य संख्या असलेला हा आमचा पक्ष आहे. याच्यामध्ये आमचा राष्ट्रपती, आमचे पंतप्रधान, सभापती, उपराष्ट्रपती, सगळ्यात जास्त खासदार, सगळ्यात जास्त आमदार, सगळ्यात जास्त महापौर, सगळ्यात जास्त नगरसेवक, सगळ्यात जास्त पंचायत समिती सदस्य, सगळ्यात जास्त नगर परिषदेचे अध्यक्ष हे आमच्या पक्षाचे आहेत. त्यामुळे आमचा पक्ष खूप वाढलेला आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी तिकीट मागणं हे सगळ्या कार्यकर्त्याचा हा जन्मसिद्ध हक्क आहे, तो कोणी का असेना, कारण प्रत्येकजण आपापलं कॉन्ट्रीब्युशन काम करत असतो पक्षाच्यामध्ये आणि त्याला वाटतं की मलाही संधी मिळावी, याच्यात काही गैर नाही. खरं हे तर अत्यंत लोकशाहीचं हे उदाहरण आहे, पण दुसऱ्या पक्षामध्ये तर एकही जण तिकीट मागत नाही.
नाही, अशी चर्चा मुख्यमंत्र्याच्या आपण निकटवर्ती आहेत, जवळचे आहात म्हणूनही आपल्याला मिळालं अशी जनतेत चर्चा आहे सर.
नाही, मी पक्षाचा निकटवर्ती आहे. मी मुख्यमंत्र्यांचा आहे, पंकजाताईंचा आहे, रावसाहेब दानवेंचा आहे, चंद्रकांत दादांचा आहे, संभाजी पाटील निलंगेकरांचा आहे. मी सगळ्यांचाच निकटवर्ती आहे, कारण गेले 29 वर्ष मी भाजपचं काम करतो आहे. म्हणजे बूथ अध्यक्षापासून त्या महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी, प्रवक्ता, आता माझ्याकडे लातूर ग्रामीणची भाजपचा प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. त्यामुळे मी 29 वर्षाचा माझा हा भाजपमधला प्रवास आहे, त्यामुळे मी सगळ्यांच्या जवळच आहे.